फोटोशूट करणार आहे. तर कसलं फोटोशूट काय ते सगळं सानिका सांगेल तुम्हाला. पण एक नंबर. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघू शकता आज खूप छान असं कोवळं ऊन पडलेलं आहे, सकाळची वेळ आहे आणि आम्ही सगळेजण आता इथेच बॅकयार्डमध्ये मस्त टाइमपास करत होतो. आजकाल चहा कॉफी सगळं बॅकयार्डमध्येच होतं, सकाळचं संध्याकाळचं, कारण की वेदर थोडं थोडं छान व्हायला लागलेलं आहे. तर ह्या वर्षी ना थंडी खूप जास्त दिवस राहिली होती, अजूनही सुद्धा असू शकते, म्हणजे अजून 4-5 दिवस किंवा एक आठवडा जास्तीत जास्त, आणि त्याच्यानंतर एकदम छान असा उन्हाळा स्टार्ट होईल. तर मी त्याचीच वाट बघते, कारण की आपल्याला त्याच्यानंतर बागेचे खूप जास्त कामं स्टार्ट करायचे आहेत. तुम्हाला माहितीच आहे दरवर्षी मी माझा व्हेजिटेबल पॅच करते आणि त्याच्यानंतर आपण छानपैकी हार्वेस्टिंग करतो. तर प्रत्येक सीझनला माझं मिनिमम 5 वेळा तरी मी हार्वेस्टिंग करते आणि ते जे माझे व्हेजिटेबल पॅच आहेत तर ते इथेच आहेत, तुम्ही बघू शकता. पण त्याच्यामध्ये सगळी झाडं आणून लावणं, छान माती घालणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेतच. त्या पुढे कधीतरी आता व्हिडिओमध्ये तुम्हाला 1-2 आठवड्यांमध्ये बघायला मिळतील, कारण की ती जी पर्टिक्युलर फ्रॉस्ट डेट असते ना ती बघावी लागते की म्हणजे कुठल्या डेटनंतर थंडी जास्त होणार नाही, तर ती डेट बघून मग झाडं लावावी लागतात. त्याच्या आधीच जर का झाडं लावली तर मग ती टिकतच नाहीत झाडं थंडीमुळे. तर म्हणून मग ते व्यवस्थित सगळं ऑनलाईन चेक करून मगच झाडं लावावी लागतात. तर बघूया आता लवकरात लवकर हे सगळं करण्याचा तर प्लॅन आहेच. आणि फ्रंट यार्डमध्ये मला काही झाडं लावायची आहेत. त्याच्यावरनं मला आठवलं की फ्रंट यार्डची टूरसुद्धा आपल्याला द्यायची आहे. पण काय झालं की तिथलं काम थोडंसं बाकी आहे. तो कॉन्ट्रॅक्टरला आम्ही फोन केला पण अजूनही तो आला नाही आहे ते काम कंप्लीट करण्यासाठी. तर I hope की लवकरच तो येईल. तिथे खूप जास्त छान एक सरप्राईज एलिमेंट आहे तुमच्या सगळ्यांसाठी, जो की अजून एकदा पण मी तुमच्याबरोबर शेअर नाही केलेला. So I am very excited. जेव्हा केव्हा कंप्लीट होईल मी नक्की तुमच्या सगळ्यांबरोबर फ्रंट यार्डची टूर देणारच आहे. पण ना मी काही झाडं आणलेली आहेत, छोटी झाडं नाही म्हणता येणार, फुलांची रोपं आहेत. तर ती गेले 2-4 दिवसापासून मी साईडला काढून ठेवलेली आहेत, पण आता ती मला जमिनीमध्ये लावून घ्यायची आहेत. तर म्हटलं की सकाळी सकाळी पहिल्यांदा मी ते काम कंप्लीट करते. तुम्हाला फ्रंट यार्ड माहितीच आहे, म्हणजे बऱ्यापैकी व्हिडिओमध्ये दिसूनच गेलं आतापर्यंत की कसं झालं ते, पण डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर नंतर शेअर करायचं ठरवलं. पण जे मी म्हणत होते ना, मी झाडं आणून ठेवली आहेत, आतमध्ये बडबडत होते तोपर्यंत अगस्त्य तिकडे झोपलेला आणि माझ्या नंतर लक्षात आलं, मग म्हटलं बाहेर जाऊनच तुमच्याबरोबर शेअर करावं. तर ही दोन मी झेंडूची हे आणले होते, रोपं आणले होते. ह्याच्यामध्ये ॲक्च्युली 6 रोपं असं मी दाखवते तुम्हाला या. आणि हे जे आहे ना हे वेगळा झेंडू आहे, हा वेगळा झेंडू आहे. आणि ऑलरेडी मी इथे झेंडूची रोपं लावली आहेत इकडे. हे बघा किती छान आली आहेत, खूप जास्त झेंडूची झाडं आली आहेत साईडला. ही सगळी लावली आहेत मी रोपं.
तर हे बघा, ह्याच्यामध्ये ना 6 रोपं असतात. तर अशी 6 रोपं मी आणली होती, ती ऑलरेडी इकडच्या साईडला लावली आहेत. आणि ना मला नंतर लक्षात आलं की अशी इथे पण थोडीशी पाहिजेत, म्हणजे कसं सिमेट्री मेंटेन होईल. आणि मला बाहेर जास्त करून झेंडूचीच फुलं लावायची होती, म्हणजे झाडं, कारण की आपल्याकडं झेंडूच्या फुलांना खूप जास्त इम्पॉर्टन्स आहे, खूप जास्त आपण ऑस्पिशियस मानतो. तर म्हणून मग मला घराच्या आजूबाजूला थोडी ना थोडी तरी झेंडूची फुलं लावायचीच होती. तर म्हणून मग मी ऑलरेडी 6 रोपं लावली होती. म्हणलं आता अजून थोडीशी रोपं ॲड करून घेऊया. तर तुम्हाला सगळ्यांना मी मध्यंतरी सांगितलंच होतं की डॉलर स्टोअरमधनं मी आणलेलं आहे बर्ड फीडर, कारण की आपलं जे जुनं बर्ड फीडर आहे ते खराब झालेलं आहे, गंजलंय ते. तर हे आहे आपलं जुनं बर्ड फीडर, हे बघ इथे लावलेलं. चांगली जागा आहे ना, आणि इथे भरपूर सारे हमिंग बर्ड्स आहेत.
मस्त जागा आहे ती. हो,
तर हमिंग बर्ड्सना पण माहिती झालंय की इथे फूड असतं कायम. आणि हे ते बर्ड फीडर आहे. आता त्याची हालत बघा कशी झाली आहे ते. ॲक्च्युली हो ना, गंजलंय, पण ॲक्च्युली ह्याचं मला काच आणि डिझाईन खूप छान आवडलेली आहे.
गंजलंय सगळं.
आणि ती अशी नाही का कंदील वगैरे असतात आपल्याकडं, तर तशी कंदील सारखं दिसत होतं, म्हणून मी त्यावेळेस घेतलेलं. तर इथे बर्ड्सना बसण्यासाठी आणि तर खूप छान वाटतं बघायला, पण हे आता खराब झालं आणि जरा गंजलंय. तर त्यामुळं मी काय करणार आहे की हे डॉलर स्टोअरमधनं मी जे नवीन बर्ड फीडर आणलं आहे ना, तर ते लावणार आहे. दोघांची पण जी हे आहे ना सिस्टीम, तर ती सेमच आहे. हे पण असंच आहे, इथून असं ओपन करायचं आणि ह्याच्यामध्ये आपल्याला भरायचं आहे हे सोल्युशन. तर हे बघा, तर माझ्याकडे हे सोल्युशन आहे. तर हे आहे इलेक्ट्रो नेक्टर आणि naturally clear hummingbird nectar with electrolytes, म्हणजे चांगलंच आहे हे एकदम. आणि ह्याच्यावरती चित्र पण तुम्ही बघू शकता. आणि मी बॉटल केवढी फिनिश केली आहे बघा. हे कंटिन्युअसली तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवावं लागतं, तर मी पण हे फ्रीजमध्येच ठेवलेलं, एकदम थंडगार आहे बाटली. सांडायला नको खाली, कारण की चिकट असतं ते, हात वॉश करावं लागतं. जास्त नाही घालत, एवढंच घालते अर्ध वगैरे, कारण की काय होतं उन्हाने कधी कधी ते इव्हॅपोरेट वगैरे पण होतं, नाही म्हटलं तरी वाफ होते त्याची आतमध्ये. तर हे घट्ट असं टोपण लावायचं ह्याचं, आणि फक्त हे आता असं उलटं करायचं. उलटं केलं की हे जे खाली आहे ना सगळं, त्याच्यामध्ये नेक्टर आहे ना, तर ते साठतं आणि birds can drink it from here. Flowers आहेत ना हे त्याच्यामध्ये. तर हे पहिलं लावते, थांबा. हे कारण की ह्याच्यातच ठेवायचं असतं फ्रीजमध्ये, उन्हात वगैरे नाही ठेवायचं, नाही तर हे खराब होणार. सीयू हे जरासं फ्रीजमध्ये ठेव गं आपल्या.
हो.
<coughs> चला हे लावूया आता.
या तारेला राहील का हो चेतन?
जड आहे जरा ते, I don't know.
दिसेल पण जमिनीत
ट्राय कर बरं.
लागलं ना.
हो.
तर आता इथे लावलं हे बर्ड फीडर, आणि कारण की थोडं सावलीत लावलं ना तर ते गरम होणार नाही सोल्युशन, म्हणून मी म्हणलं की थोडंसं सावलीतच लावूया. आणि काही दिवसांपूर्वीपासून मी इथे ह्याच्यात ठेवत होते नेक्टर, इथे काय
त्याच्यात कचरा पडलाय आता जरा. मुंग्या लागल्यात सगळे त्याला.
सगळं ते इव्हॅपोरेट होऊन घाण झालं. कारण की आपलं पहिलं वाला जसं म्हणलेलं ना गंजलेलं, तर म्हणून मग नेक्टर त्याच्यात ठेवलेलं, पण ते काय राहतच नव्हतं, ते मुंग्या किडे सगळंच जात होतं. म्हणून मग आता हे वाला आता लक्ष ठेवूया, बघूया हमिंग बर्ड्स ना कळते का नवीन लावलंय ते.
हो.
तर तुम्हाला माहितीच आहे की आजकाल जेव्हापासून सानिका अगस्त्य आले तेव्हापासून हे मॅट इथेच घालते मी हॉलमध्ये, कारण की हे फोमचं मॅट आहे. तर अगस्त्य आता रांगायला वगैरे शिकतोय आणि जनरल तो इथे मॅटवरती खेळत असतो, तर मग त्याला जास्त म्हणजे पडला किंवा एकदम तोल गेला तर लागू नये वगैरे ह्याच्यासाठी हे मॅट आता आम्ही सध्या इथे यूज करतोय. आधी आम्ही हे सेम मॅट प्ले रूममध्ये यूज करायचो, त्याच्यानंतर सियाना जिथे जिम करते म्हणजे ते जिम्नॅस्टिक बार आहे तिचा, तिथे यूज करायचो, कारण की फोम मॅट आहे म्हणून. तर आजकाल हॉलमध्ये यूज करतोय, सगळ्यांचं येणं जाणं असतं, दिवसभर मुलं खेळत असतात, पळत असतात. तर मी काय करते की रोज एकदा तरी हे जे मॅट आहे ते डिसइन्फेक्टंट वाईप्सनी पुसते, कारण की सगळं क्लीन राहिलं पाहिजे, बाळ खेळत असतं इथे त्यामुळं. तर इन जनरलच मी करतच असते डिसइन्फेक्टंट वाईपनी, पण आता सध्या म्हणजे कसं न चुकता केलं जातंय माझ्याकडनं. तर आता माझं आवरून झालेलं आहे आणि मी म्हटलं की आवरण्याच्या आधी सगळं क्लिनिंगची कामं, बागेची कामं वगैरे सगळं कंप्लीट करून घ्यावं. आणि त्याचबरोबर मी किचनमध्ये सुद्धा बरीचशी तयारी करून गेले होते, मागे तुम्हाला दिसतच असेल. आणि आजचा स्वयंपाक एकदम सिम्पल स्वयंपाक आहे, त्यामुळं मग काही शेअर केलं नाही जास्त. जनरली जेव्हा केव्हा काहीतरी स्पेशल मी बनवणार असते तर त्यावेळेस आवर्जून अगदी तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय करत असते, पण आज काय सगळं नॉर्मलच बनवलेलं आहे. आणि सियानाचा अभ्यास चालू आहे, शौर्याचं कलरिंग चालू आहे, अगस्त्यला मी घेतलेलं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळाने ना अगस्त्याचं फोटोशूट करणार आहे. तर कसलं फोटोशूट ते तुमच्याबरोबर मी शेअर करते थोड्या वेळाने.
काय झालं? काय झालं? तर जसं मी बोलले आज जास्त काही स्वयंपाक वगैरे नाहीये, तर त्यामुळं मग निवांत निवांत चालू होतं. मी म्हणलं की बाकीची माझी जी किचन मधली कामं आहेत तर ती कंप्लीट करून घेते, कारण की मग आयत्या वेळेस सोपं पडतं. तर म्हणून मग कोथिंबीर चिरून मस्त मी धुवून ठेवते आणि तुमच्याबरोबर मी हे भांडं सुद्धा शेअर केलंच आहे. ह्याच्याने सगळं पाणी निघून जातं आणि कोथिंबीर एकदम ड्राय होते आणि मग ती ड्राय कोथिंबीर फ्रीजमध्ये ठेवली तर खूप दिवस टिकते कोथिंबीर. तर तेच माझं चालू आहे साईड बाय साईड. आज तूप पण संपलं होतं तर तूप पण कढवलेलं आहे. काचेची बाटली आहे आणि गरम आहे. तुपाचा रंग आत्ता असा दिसतोय, पण जेव्हा तूप थंड होईल तर तेव्हा रंग एकदम चेंज होऊन जाणार, पांढरं शुभ्र होतं तूप असं. तर ते सगळं करून घेतलं आणि आता बघूया आम्ही लंच करणार आणि त्याच्यानंतर सियानाचं लंच चालू आहे, आता अभ्यास झाला, लंच चालू आहे. तर मगाशी मी म्हणलंच होतं की आम्ही अगस्त्यचं फोटोशूट करणार आहे. तर कसलं फोटोशूट काय ते सगळं सानिका सांगेल तुम्हाला, पण सांग जानू.
तर प्रत्येक महिन्यामध्ये तो जेव्हा म्हणजे त्याचा मंथली वाढदिवस जेव्हा असतो तेव्हा मी असं ह्या ब्लँकेटवरती त्याचा फोटो काढते. असंच मी ठरवलंय की 12 महिने त्याचे प्रत्येक महिन्याला फोटो काढायचा. असंच मेमरीज म्हणून की नंतर असं बघायला छान वाटतं की डिफरन्स कसा आहे पहिल्या महिन्यापासून 12व्या महिन्यापर्यंत, असं छान वाटेल बघायला नंतर.
हा. आणि I think म्हणजे आता सोशल मीडियावरती वगैरे आपण बघतोच की खूप जण वेगवेगळे शेप्स वगैरे बनवतात नाही का, वेगवेगळ्या वस्तू ठेवतात, नंबर काढतात ज्या महिन्याचा बर्थडे असेल त्या महिन्याचा.
हो. हो. बरोबर, बरोबर.
तर अगस्त्यचा ऑलरेडी 7 महिन्याचा बर्थडे झालाय, पण ती इकडे ट्रॅव्हल वगैरे करत होती तर त्यावेळेस मग जमलं नाही. तर ती म्हणत होती आज काही पण करून फोटो काढूया, कारण की मुलं फार फास्ट मोठी होतात, तर त्यामुळं. तर इथे तुम्ही बघू शकता की मंथ्स आहेत 1 to 12. I hope दिसत असेल, दिसतंय?
हो.
1 to 12 months आहे आणि हा असा स्टार आहे एक. तर ज्या महिन्याचा फोटो तुम्ही काढताय तर त्या नंबरवरती तुम्ही असा स्टार ठेवू शकता, म्हणजे त्या महिन्याचा तो फोटो आहे असं तुम्ही म्हणजे नंतर कळेल. आणि वरती असा छानसा असा कोट लिहिलेला आहे, I love you to the moon and back खाली लिहिलंय आणि वरती हे लिहिलंय.
Moon and back, back खाली बॅक लिहिले.
आणि या बाजूला मस्त असा चंद्राची प्रिंट आहे आणि स्टार्स आहेत. तर आता हे इथे आम्ही घालणार आहे, खाली व्यवस्थित अंतरणार आहे. आणि सियाना कुठल्या मंथचं?
7.
अगस्त्य. तर 7 मंथचा अगस्त्य झालाय म्हणून इथे 7 नंबर वरती हे स्टार ठेवायचंय. आणि आता अगस्त्य एका जागी राहायला पाहिजे, कारण की तो शिकलेला आहे रांगायला.
ऑलरेडी त्याचं काय चालू आहे बघ इकडे.
हो ना, इकडे दंगा चालू आहे त्याचा. रांगायला शिकलाय, पालथं पडायला शिकलाय आणि बऱ्याच हा धरून उभं राहायला शिकलाय.
धरून थोडं थोडं उभं राहतं.
तर त्याच्या ऍक्टिव्हिटीज चालू आहेत सगळ्या. तर आता बघूया राहतोय का नाही आणि आम्ही फोटो कसा काढतोय. आणि अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करते, इकडे द्या.
आणि सियाना आणि शौर्य इथे बसलेत, टॉयज घेऊन बसलेत. हाच ना Shaurya, are you excited? Okay. <laughs> ते दोघं फोटो काढताना काय करणार आहेत? शौर्य अगस्त्यला काय करणार आहेत?
It's a 10.
Entertain करणार आहे. अगस्त्यला ते दोघं खेळवणार आहेत, म्हणजे अगस्त्य या मॅट वरती राहील. सो let start. अगस्त्यचा पेशन्स संपण्याच्या आत पटकन हा फोटो काढून घेऊया आणि कसा फोटो आलाय ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेन. ह्या बाजूला किंवा पुढची एखादी क्लिपमध्ये तुम्ही बघाल अगस्त्यचा फोटो एक्झॅक्टली कसा आलाय ते. आहा, छान आलाय हा फोटो, एक नंबर. अगस्त्य बेबी, <laughs> केवढं खेळावं लागतंय. आलेत माझे 2-3 आलेत चांगले, कारण की इकडे बस दाखवते तुला. हे बघ,
Good face.
ओ पिल्लूला दाखवा बघू.
हे बघा,
ए आई आई आई.
छान आलं ना? मस्त आला एकदम. सियाना हे बघ किती छान आलाय आणि सगळं लिहिलेलं वगैरे परफेक्ट आलंय.
हो हो.
सियाना हे बघ किती क्यूट आलाय, छान आला ना?
Yeah.
That's cute.
I
Come here. Cute आला ना?
We have a star.
Yeah. Photo session वगैरे होईस तोपर्यंत वाजले 4, 4:15. मग आम्हाला सर्वांना चहा पिण्याची इच्छा झाली म्हणून छान चहा ठेवला होता आणि आल्याचा चहा केला होता, कारण की चेतनचा खूप जास्त फेवरेट आहे आल्याचा चहा. आणि त्याचबरोबर आज वेलचीसुद्धा ॲड केलेली होती. आणि मस्त बॅकयार्डमध्ये आम्ही सगळ्यांनी चहा एन्जॉय केला. पण लहान मुलांचे फोटो काढणं वाटतं तितकं बिलकुल सोपं नाही आहे, कारण की त्यांचा मूड राखणं, बरोबर ती फ्रेम कॅप्चर करणं, त्याचबरोबर त्यांना स्माईल करवणं फोटोसाठी, ही सगळी एक प्रोसेस आहे. आणि सियाना शौर्य मोठे झाल्यानंतर पहिल्यांदाच आज मी ते सगळं एक्सपिरियन्स केलं, तर खूप छान वाटत होतं. तर छानपैकी चहा एन्जॉय केला आता जस्ट, आणि सनसेट होतोय, तर छान वातावरण आहे, जास्त थंडी नाही आहे, तर त्यामुळे आम्ही मस्त एन्जॉय करतोय. पण आज सकाळपासूनचा video मी तुमच्याबरोबर शेअर करायचा ट्राय केला आणि त्याचबरोबर आमच्या छोट्या अगस्त्याचं फोटोशूट, त्याचबरोबर फ्रंट यार्ड आणि बॅक यार्डची जी काही अपडेट आहे थोडीफार ती शेअर करायचा ट्राय केलेला आहे. तर I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.